पुढाकार घेऊन सर्वोदय फाउंडेशननी आमच्या या चिमुकल्यांना जे आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे सुविधा, त्यामुळे आपण आज जोरदार टाळ्या वाजवून सर्वोदय फाउंडेशनचे परमार सर यांचं अभिनंदन करूया. या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच अगदी आपण भावूक झालो स्वागत गीताने रुद्राक्षच्या. तो रुद्राक्ष अतिशय छान प्रकारे एक पाय नसताना जिने इतका सुंदर नृत्य केलेलं आहे, ती सावली ना, का सायली, सावली म्हणजे नाव पण तिच्या आईने किती सुरेख ठेवलेलं आहे तिचं. सावलीचं नृत्य आणि त्याच्यानंतर गौसचं अगदी भावनापूर्ण मनोगत. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया तिघांसाठी पण. एक मला यांच्यासाठी एक शायरी सांगावीशी वाटते आणि ती समर्पक आहे यांच्यासाठी. चरण चूम लेंगी स्वयं आके मंजिल, जरा पाव अपना उठा के तो देख. चरण चूम लेंगी स्वयं आके मंजिल, जरा पाव अपना उठा के तो देख, कि सूरज तुम्हें छाव देता रहेगा, हिमालय राह देता रहेगा. सूरज तुम्हें छाव देता रहेगा, हिमालय राह देता रहेगा, धरा तो दबी है चरणों से तुम्हारे, धरा तो जब दबी है चरणों से तुम्हारे, जरा आसमां को झुका के तो देख, जरा आसमां को झुका के तो देख. असंच व्यक्तिमत्व या विद्यार्थ्यांचं आहे. काही जणांना नैसर्गिकरित्या आणि काही जणांना कृत्रिमरित्या. एखादं आपलं दिव्य जे ज्ञानेंद्रिय आहे, एखादं ज्ञानेंद्रिय गमवावं लागलेलं असेल किंवा नैसर्गिकरित्या नसेल, त्याच्यावर मात करून आमची ही मुलं खूप पुढे जात आहेत याचा आम्हाला अभिमान आहे. गौसनं आता आपल्याला त्याच्या भाषणामध्ये सांगितलं, आम्हाला सहानुभूती नकोय, आत्मानुभूती पाहिजे. Sympathy आणि Empathy दोन प्रकार असतात. एका सिंपतीमध्ये फक्त कळवळा करायचा, बापरे असं कसं झालं, तुझं कसं होईल, त्याचं कसं होईल. दुसरा Empathy हा प्रकार असा असतो की त्याच्यासाठी धावून पुढे जा, झटून पुढे जा, त्याला मदत करा, त्याला मोटिवेट करा आणि यशाच्या एका शिखरावर त्याला नेऊन सोडा. ती असते Empathy. आणि त्या एम्पथीसाठी आपण या ठिकाणी आहोत, सिंपथीसाठी नाही. आणि ही Sympathy त्याने जुगारून लावली आणि आम्ही सर्वच जण जुगारायलाच पाहिजे याला, नकोय आम्हाला Sympathy. आमच्यासाठी धावून येणं होत असेल तर या, नाहीतर आम्हाला कळवळा करून आम्हाला सहानुभूती कोरडी दाखवायची गरज नाही. एक आपले जे पंचज्ञानेंद्रिय आहेत, ह्या ज्ञानेंद्रियानुसार आपल्याला ऐकणं, गाणं, वाचणं, ज्या काही आपल्याला गोष्टी आपल्याला ज्ञानेंद्रियाद्वारे मिळतात, नैसर्गिकरित्या जर एखादं ज्ञानेंद्रिय नसेल तर नॅचरली सायन्स असं सांगतं की त्याचं दुसरं ज्ञानेंद्रिय तेवढंच प्रखर असतं.
फक्त गरज असते त्या ज्ञानेंद्रियाला ओपन करण्याची, त्या ज्ञानेंद्रियाचा वापर करण्याची. आता आपण पाहिलं की इतकं सुरेख एका पायावर उभं टाकणं कठीण आहे. एका पायावर उभं टाकण्याची शिक्षा शाळेमध्ये असताना कुणाला दिली असेल तर बघा, कोंबडं करा किंवा एका पायावर उभं टाका शिक्षा. शाळेत उशीर आला असेल, अभ्यासक्रम केला नसेल, स्वाध्याय केला नसेल वगैरे, तर त्यावेळेस आपल्याला एका पायावर आपण समतोल नाही साधू शकत. तर तिनं इतकं सुरेख नृत्य केलेलं आहे जे दोन पाय असताना सुद्धा करणं कठीण आहे. म्हणून तिच्यामध्ये असणारी जी शक्ती आहे ती वेगळीच शक्ती आहे. तिला तिनं जागृत केलंय. तिला निश्चितच तिच्या आईवडिलांची आणि तिच्या सोबत तिला जे कोणी मोटिवेट करणारे असतील त्या सगळ्यांची तिला साथ आहे. गरज होती फक्त शोधण्याची. दोन पाय असणाऱ्यांना जरी इथं एकत्र येऊन डान्स करा म्हणलं तर करणार नाही. आणि असं नाही की फक्त अभ्यासातच असलं पाहिजे. अभ्यासातली तुमची प्रगती असू द्या, नृत्यातली असू द्या, गायनातली असू द्या, भाषण करण्यामधली असू द्या की अजून कुठल्याही प्रकारची असू द्या, फक्त तुम्हाला त्याला जागृत करणं गरजेचं आहे. दुसरं उदाहरण, रुद्राक्षाने इतकं सुरेख आवाजात म्हटलं, घसा काढायला गेलं तर बाथरूम सिंगर बाथरूम सुद्धा लाजेल, मला तर लाजेल बाबा, मला नाही येत गाणं म्हणता. किती सुरेख आवाजाने त्याने केलेलं आहे. म्हणजे हे हावभाव कळत असताना एखादं जर गाणं म्हणत असेल तर त्याचे हावभाव त्याच्या चेहऱ्यावर जाणवतात. रुद्राक्ष एवढा छान हे करत होता की अगदी मनामध्ये खूप म्हणजे आनंदून जात होतं. मग गौसनं भाषण तर एवढं छान केलं, माझ्या डोळ्यात तर पाणी आलं आणि मला असं वाटलं की मी आता व्यासपीठावर काहीच नाही बोलू शकणार, कारण मी भावना विवश झाले होते. आणि व्यक्ती जेव्हा भावना विवश होते तेव्हा बोलताना शब्द सुचत नाहीत आणि माझी परिस्थिती आताही तशीच आहे. खूप काही बोलायचंय, खूप काही सांगायचंय, परंतु काही प्रसंग असे येतात की भावना विवश <coughs> झाल्यानंतर व्यक्तीला शब्द सुचत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे, हे वास्तव आहे, हे स्वीकारलं पाहिजे. हे स्वीकारून त्याच्यावर मात कशी करायची हे शिकलं पाहिजे. त्याच्यातली प्रचंड जिद्द मला प्रचंड आवडली, खूप आवडली. आणि त्यात त्यांनी त्याचा जो विषय आहे तो पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन, म्हणजे इतकं छान आहे की मी म्हटलं दिव्यांगाचा मंत्री होऊन जा बाबा, म्हणजे सगळ्यांसाठी तू काम करशील, किंवा दिव्यांगाचा सचिव होऊन जा. IAS exam जर दिल्या तर सचिवाच्या मध्ये जाईल आणि निवडणुकीनं जर आला तो दिव्यांगाचा मंत्री होईल. होऊ शकतात, व्हायला पाहिजे. हात पाय नसणं हे नैसर्गिकरित्या नसलं तरी आमचं बुद्धी आहे, मेंदू आहे आणि ह्या मेंदूचा वापर ज्यांनी ज्यांनी केला, ज्यांनी ज्यांनी प्रेरणा घेतली ते जगामध्ये मोठा स्वतःचा इतिहास रचतात आणि तो इतिहास अशीच व्यक्ती रचू शकतात ज्यांनी संघर्षावर.